हा, घ्या काटा, चला.
ए, पलीकडनं काय उभं राहा.
हा, चला त्यांचं.
आपल्या माणसाला हात लावायचा.
चला रे, चला.
जरा तुमची तुम्ही काटा धरायचा, आम्ही धरीत नाही. चला, घेर लाईव्ह.
थांबा.
घ्या तुम्हाला फोटो घ्या, तुम्हाला लागत असलं तर घ्या की.
तुमच्यात फोटो घ्या.
थांबा.
गाड्या सेट 5 किलो.
हा हा, घ्या फोटो.
ए, त्यांच्या त्यांच्या मोबाईल मध्ये घ्यायचं असलं, घे घे तुझ्या मोबाईल मध्ये.
गाड्या सेट 5 किलो आहे ना?
ओ, थोडा इधर आओ तुम इधर आओ, इधर आओ थोडा, इधर आओ तुम. हा, फिर?
हम है आदमी तुम्हारे साथ, हम साथ साथ. आप भारत अखंड है, अलग नहीं तुम्हारा और हमारा मोहल्ला.
ए बाप, बघितलं, घेतलं का?
थांबा, फोटो झाला असला तर एक मिनिट थांबा जरा, थांबा, घेऊ द्या.
फोटो घ्या.
थांबा, त्या मापाचा फोटो घेऊ द्या. तुम्ही आगळगाव मंडळाचं नुकसान करायचं नाही. जी काय आहे ते सगळं क्लिअर असेल. समोर आता लाईव्ह चालू आहे सगळं. तुम्ही एकामुळे विनाकारण 25 गावातल्या लोकांचं नुकसान करू नका.
90% भाग गेला तुम्ही अजून चांगल्या ह्यातलंच घेताय.
हा? हा, चला, हा, करा मग, करा ते, चला.
नाही, नाही, तरी सुद्धा माझं म्हणणं आहे, 90% भाग गेलाय आणि ए, शिवलिंग, 90% भाग गेलाय आणि 10 गुंठ्यातलं चांगल्या ह्यातलं ह्याने घेतलंय.
हा. हा.
शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
हा? आगळगाव मंडळाचं नुकसान करता काय तुम्ही एवढ्यामुळं? हो, घ्या तुमचं कुणाच्या मोबाईल मध्ये घ्यायचं त्यांनी घ्या सगळ्यांनी आता.
चांगला प्लॉट असून सध्या 2.5-3 किलो भरा ना घ्या.
हा, एक तर राव लोक दुष्काळ पावसाने ही झाले तीन. ओ, आप इधर आओ. थांब, येऊ दे.
घ्या पुन्हा काय.
येऊ द्या. हा, थांबा, कोयले साहेब यायले तर या ठिकाणी आता बार्शीचे कृषी अधिकारी कोयले साहेब येणार आहेत. हा हा, येऊ द्या तोपर्यंत आपलं हा.
ऍप मध्ये भरू द्या त्यांना, फक्त भरू द्या.
ठीक आहे, उचला.
थांबा जरा 2 मिनिट, सीसी मध्ये करावं लागते.
हा हा, घ्या तुमचं.
कोणते साहेब येणार?
अहो
काय त्याचा प्रश्न नाही.
मग त्यांना विचारा, फोन माझ्याकडे लावून द्या.
तुमच्या ऍप मध्ये करावं तेवढं आपलं. हं, चला, आपण काय महाराष्ट्रातले जाईल की आंध्राहून आलो का इथं?
त्यांना वेळ वेळ किती वेळ म्हणजे काय? इथं काय आम्ही दिवसभर थांबायचं काय इथं? हा, का म्हणत काय आम्हाला काय?
त्याचे लगवीन संडास जागेवर होईल म्हणून त्याला नाटक करू नको.
अहो, उगा तू.
ए, ते फोन आमच्याकडे दे, कोण आहे बघू दे मला.
इथं काय?
ए, त्याला सांग बाया.
ए, ते फोन कोणाचा आहे इकडे दे.
ए, इकडे चल ते.
सकाळी 10 वाजल्यापासून शेतकरी इथं बसलेत.
हा, आम्हाला काय काम नाही काय इथं?
एक तर 90% प्लॉट गेला असताना 10 गुंठ्यातला चांगल्या ह्यातला तुम्ही घेता.
हा?
हा? तुम्ही ही
दे ते फोन दे, थांब, फोन दे त्यांच्याकडे, फोन दे. तुमचा कोण आहे ते माणूस?
कोण आहे मला बघू दे.
हा.
हॅलो.
ये म्हणा.
नाही नाही नाही, बोलू दे, बोलू दे, हा.
साहेब, मला काय म्हणतो, तुम्ही येस तर थांबायचं का आता?
हा.
काय काय तुला कुठं काय तू एवढं का टेन्शन घ्या?
कुठे जाता तुम्ही?
येऊ दे, येऊ द्या.
हा?
अरे इथं शेतकऱ्याला
पंढरपूर न्यायला काय म्हणाव, काय हेलिकॉप्टर न्यायचं का आता तुम्ही?
अवस्था आली, जेवलेलं नाही कोण अजून.
येऊ द्या मी.
अहो काय ही काय 10 10
केलाय कट.
प्लॉट कट केलाय.
म्हणलं की मग त्यांना काम करा, करा ना काम. आम्ही कुठं काम म्हणलं की मग फोन झाला साहेबांचा, करा.
कट केलाय, कट.
कट केलाय, वजन केलंय, लाईव्ह चालू आहे सगळं.
लाईव्ह आहे सगळं चालू, करा म्हणा त्यांना काम करा म्हणतात ती काम.
लाईव्ह चालू आहे की सगळं?
100 माणसं इथं आहे ती.
हा, कार्ड कुठं काढलंय?
काढून ठेवलंय.
कुणी काढून ठेवलं इथं?
करू ना म्हणजे आम्हाला.
ठेवा मग.
हा, मग करू नका. हा, सांगा तसं ऐकू द्या. लाऊडस्पीकर ऑन करा मोबाईलचा, लाऊडस्पीकर ऑन करा, लाऊडस्पीकर ऑन करा. हा, तर नाव सांगा तुमचं. मनोज
उमेश उमेश
उमेश पळसळे. बरं, तुम्ही आता सांगितलं ना ह्यांना की करू नका म्हणून.
त्यांना दोन्ही प्लॉट तुम्हाला बघायचे ना, जे काय पडणार आहे ते.
हा.
तुम्ही हा फक्त यील्ड कुठले ते बघा, पण जे काही नियमानं प्लॉट पडलेला आहे ते करण्याचं तक्त्याप्रमाणे ते त्यांना सीसी करू द्या ना त्यांना फक्त.
हा. अहो त्या पद्धतीनं, अहो एक मिनिट आहे का तुम्ही? आता सगळा लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम काय ऑफलाईन नाहीये. वजन केलंय, त्यांच्या समोर केलंय, कार्डासहित 5 900 वजन भरलंय. आता जे काय तुमचं असेल ते पद्धतीने करू द्या. सगळा लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, बंद नाही.
नाही नाही, कार्डाचं 5 900 भरले म्हणजे मला समजलं नाही काय झालं ते.
ते तुमचं जे तुम्ही जे काढलेलं कार्ड आहे का तुमच्या सर्कल मधलं, तुमचं जे काय अंतर आहे, हा, त्या अंतर मधलं 5 किलो 900 ग्रॅम वजन भरलंय सगळं.
हा हा.
पण आम्ही म्हणत होतो इथलं घेऊ नका.
हा.
जे प्लॉट मधली लांबी रुंदी ती.
हा, ती लांबी रुंदीतलं 5 किलो 900 भरलंय तुमच्या 10 बाय 5 मधलं.
हा, ऍक्च्युअल प्लॉट मध्ये भरलंय का?
हा.
बरं, हा.
हा.
ऍक्च्युअल प्लॉट मधलं मग नाही म्हणतात किती चांगल्या भागातलं वजन जास्त असं म्हणतात ना.
नाही नाही, मग हे जे आता घेतलंय का?
आता जे घेतलंय का?
हॅलो साहेब, आता जे घेतलंय ते चांगल्या भागातलं घेतलंय. मग आम्ही म्हणतो तो 90% भाग गेलाय, त्यातलं घ्या. तर हे म्हणले नाही नाही, इथलंच घ्यायचंय.
काय म्हणणं होतं दोन्ही टक्क्यातलं घेऊन बघायचं, तुम्ही चेक केला तुम्ही असं?
हा.
मग आता तेच घेतलं की चांगल्यातलंच घेतलंय हो आता.
तेच चालू आहे हो.
लाईव्ह चालू आहे की.
चांगल्या टक्क्यातलं घेतलंय का?
हा, चांगल्यातलंच घेतलंय हा.
हा, घ्या की मग चांगलं काय ते बघा.
हा,
हा हा, ठीक आहे, चांगल्यातलंच घेतलंय, ठीक आहे. वजन करून घेतो आम्ही आता. काय असेल ते लाईव्ह आहे सगळं, तुम्हाला मी लिंक पाठवतो.
ठीक आहे, पाठवा.
हा, ओके, चालेल. हा, चला, करा तुमचं काम चालू करा.
करा,
चला चला सगळे. आणि चला आता फोन कट करा आणि करा तुमचं तुमचं ते करा चालू आता प्रोसेस. थांबवालो.
घेतलंय वजन, पलटू दे एकदा.
ए, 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 वजन.
हे सोयाबीनचा हा प्लॉट आहे. या ठिकाणी सोयाबीनचं चालू आहे. या ठिकाणी कंपनीचे काही अधिकारी आलेले आहेत, त्यांच्या आणि शेतकऱ्यांमध्ये थोडंसं किरकिर झालेले आहे.
आणि या इथं.
आगळगाव मंडळातले कमीत कमी 27 गाव आहेत. जवळपास 15 ते 20 हजार शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान होणार आहे.
बंद आहे ती बटन बंद आहे.
नाही, हां.
शिवलिंग ती घेतील की.
हा, घ्या घ्या, त्यांच्या हातात द्या ती.
ए, तुम्ही
असले तरी चालते.
हा, ये आएंगे सर.
हो, तुम्ही बी या इकडे. चला, या. हो भाऊसाहेब, तुमचं बालाजीकडे द्या आणि तुम्ही बी या इकडे.
हे विमा कंपनीचे दुसरे साहेब कांबळे साहेब आहेत.
मागे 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 या सगळे. चला एकदा जावा सदस्य, जावा सगळे.
या ठिकाणी तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, सर्व उपस्थित लोकांमध्ये हा पंचनामा पार पडतोय.
पीक कापणी प्रयोग आहे या ठिकाणी.
चांगल्या जमिनीतलं वजन.
90% जमीन खराब असताना, इथलं पीक खराब असताना चांगल्या कोपऱ्यातलं 10 गुंठ्यातलं चांगल्या कोपऱ्यातलं हे घेतलंय पीक कापणी.
तरी सुद्धा चार पॉईंट आठ टक्के 5,900.
तरी सुद्धा किती वेळ भरलंय ते?
5,900. काटा नाही नाही, काटाही नाही गेला त्याच्यावर. काटा काटा चालू करा, काटा चालू करा, काटा चालू करा. हां हां, मग काटा चालू करा. ते काटा काटा रॉंग येते.
बाजूला काढा त्याच्या.
झिरो करा. हां, थांबा.
आता झालं झिरो. हा, आलं बरोबर.
या ठिकाणी चांगल्या जमिनीतला असून सुद्धा 5 80
880.
ग्रॅम.
ग्रॅम एवढं वजन आलेलं आहे. पूर्ण काडासह आहे हे पीक, आपण पाहू शकतोय.
तरी 4 एकरातल्या जमिनीमधले 90% पीक खराब आहे आणि 10% जे चांगला भाग आहे त्याच भागातल्या ह्यांनी घेतलेला आहे.
मळणी केल्यानंतर अजून कमी होणार आहे.
आमची यांना रिक्वेस्ट होती.
पीक पीक कापणी अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं 27 गावातल्या लोकांचं नुकसान होणार आहे.
आणि आता याची बडवून मळणी करून जे काय वजन भरतंय त्याच्यावरती नुकसान भरपाई मिळणार आहे.
तरी देखील कमीच आहे.
पीक विमा कंपनीकडनं त्यांचीच आहे ना ही?
झालं का त्यांचं? त्यांना फोटो घ्यायचे ना?
ए, घे की बाबा तुझं.
घेतलं का? हां, ते आता सोडायचं का ते?
ठेवलंय म्हणशील काहीतरी अजून. घेतलं का वेबसाईटमध्ये?
ए भैया, कमी बोल केला का?
ए, यार, तू बार्शीचे बंद कर तू नाटक आणि ही घे आधी.
ए.
उघड डोकं हलवू नको.
ए, तू काय रिकामं नाटक करू नको.
कोणाला फोन लावला त्यानं? त्यानं कोणाला फोन लावला?
प्रेशर कशाचा प्रेशर? त्याचाच गेलेला आहे हो.
अहो, फोटो काढले बडवा म्हणतोय.
हा.
हा, ए घ्या ते बडवा, बडवा, ते बडवा. ओ, तुम्ही पलीकडे जावा, तुम्ही पलीकडे जावा, सगळे अधिकारी सगळे पलीकडे जावा. चला, ए ते ह्यांना घ्या सगळे, बबन ह्यांना घ्या सगळे, चला पलीकडे. ह्यांच्या समोर घ्या. तुम्ही फोटो काढणार आहेत का? ठीक आहे. हा दादा, पलीकडे जावा, पलीकडनं जावा, जावा पलीकडनं, बडवू दे सगळं समोर समोर. ओ जावा तुम्ही, ओ त्यांना घ्या ते ते जे आहे ते. तुम्ही या इकडे, चला पलीकडे सर.
या इकडं.
बडवून या ठिकाणी
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
त्या वजनावरती आधारित विमा रक्कम मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यावे. पूर्ण लाईव्ह चालू आहे या ठिकाणी. नीट धरा, नीट धरा.
नीट धरा, पलटी करा. हा, पलटी करा आता एकदा जरा बडवा.
नंतर त्या बियाचं वजन आणखी
ह्या बियाचं जे काय वजन येईल त्या वजनानुसार पीक विमा ठरवला जाईल.
रॅन्डम पद्धतीने.
रॅन्डम पद्धतीनं.
असून देखील वजन कमी भरले.
नाही.
चांगला प्लॉट असून तरी वजन कमी भरलं.
बडवा बडवा जोरात, पटापटा.
रॅन्डम पद्धतीने 10 बाय 5 मधील यांनी सोयाबीन काढलेले आहे. सोयाबीन काढलेलं असताना ते काड्यासहित वजन 5850 ग्रॅम भरलेलं आहे. परंतु आता रॅन्डम पद्धतीने यांनी निवडलेला गट चांगला असून देखील त्याचं वजन अवघं 2 किलो सध्या भरलेलं नाही. त्याच्यामुळं पीक विमा कंपनीकडे आमची मागणी आहे की यापेक्षा दुर्मिळ अवस्था आहे शेतकऱ्याची. दुसऱ्या इतर गटामध्ये जी पिकं आहेत ही अशी देखील आलेली नाहीत, म्हणजे त्याचं वजन नाही. त्यामुळं पीक विमा कंपनीला आमची विनंती आहे की सरसंगट होणारे नुकसान या रॅन्डम पद्धतीने निवडलेल्या गटापेक्षा कमी आहे. सर्व शेतकऱ्यांना जी टक्केवारीत येणारी मदत आहे ती 90%पेक्षा जास्त नुकसान या भागातील सर्व शेतकऱ्याचं आहे. या आगळगाव मंडळामध्ये एकूण 27 गावे आहेत. त्या 27 गावामध्ये अगदी 15 दिवस पूर्ण उत्तर बार्शी तालुक्यातील सर्व गावांचा संपर्क तुटलेला होता. सर्व गावांचा संपर्क तुटला असल्याने या नदीलगतचे जे गट आहेत पूर्ण चांदणी नदीत अख्खे सोयाबीन नाही तर सोयाबीन सहित माती देखील खरडून वाहून गेलेली आहे. याचं पंचनामा आपल्या तहसील कार्यालयाने, कृषी विभागाने केलेले आहेत. तरी या जे कंपनीचे प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत त्यांनी रॅन्डम पद्धतीने अतिशय चांगला प्लॉट निवडून देखील 5-5.5 किलो वजन या काडासोबत आलेला आहे. आणि आता उर्वरित वजन तुम्हाला थोड्याच वेळात ते प्रतिनिधी सांगतील.
काढा, गुळून गुळून काढा ती.
चलो.
उचल, काढ काढ बाजूला.
नाही नाही, पडू द्या त्याच्यात.
कॅरी बॅग घ्या, त्या कॅरी बॅग मध्ये घ्या ती.
इथंच ठेवू, इथंच ठेवू. गाण काढा, ए ती गाण काढा सगळी. शिवल्या, गडबड करू नका, गाण काढा सगळी.
काड्या बिड्या काढा त्यातल्या. ए पिशवी आहे की कॅरी बॅग तिथं?
हाय हाय हाय, ती सगळी गाण काढा त्यातली. नुसतं प्युअर प्युअर सोयाबीन करा. हाय हाय, सूप आहे तर घ्या ती सूप.
काढायचं काढा, माती काढा, गोळ.
हा, माती काढा. थांबा थांबा. या ठिकाणी 5 किलो 900 ग्रॅम सोयाबीनला बडवून, काडासहित बडवून त्याचं जे काही काढलेलं आहे सोयाबीन ते आपण पाहू शकतोय. एवढं सोयाबीन पडलेलं आहे. आता आपण त्याचं थोड्याच वेळात वजन करतोय. ते थोडंसं पाकडून ह्यातली माती वगैरे सगळी काढून.
चावळ्यावर टाका.
पाठीनं उकणून.
आगळगाव मंडळामध्ये एकच गाव नाही, 27 गावे आहेत. 27 गावामधल्या कमीत कमी 20 ते 25 हजार शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे एवढ्यामुळं.
रॅन्डम पद्धती.
रॅन्डम पद्धतीमुळे. शेंगा काढा त्यातल्या, शेंगा काढा.
उकणून.
हा घ्या. हे आहे सगळं घ्या. थांबा.
नाही, सगळंच होता ह्याच्यात.
हा. चाळणी घ्या, चाळणी घ्या. हा ए हा ए पिशवीत घे महेश. ए बबन, थांबा थांबा थांबा. इकडं हो, इकडं बघा. ती पिशवी दाखवा का आहे का पिशवी बघू. इकडं इकडं दाखवा पिशवी, पिशवी दाखवा.
रिकामी आहे पिशवी.
हा, पिशवी रिकामी आहे या ठिकाणी. या ठिकाणी आता पिशवीत
ए, इकडे टाक, हे टाक. नाही.
स्वतः स्वतः पाकणी करत आहेत सोयाबीन पिकाची.
इथंच घ्या राणी.
या ठिकाणी उभा राहून.
हो, तिथं नका टाकू आणि परत प्रॉब्लेम.
बारा पिशवी.
हा, त्या पिशवीमध्ये काही नाही. आता सोयाबीन आपण पिशवीत ओततोय. हा, द्या तिकडे द्या.
ए, हा, हे सगळं घ्या.
हा, बरं.
हे व्यवस्थित क्लिअर करू.
हा.
थोडस सांडू देऊ आधी सगळं बरं.
हा, सगळं घ्या ते.
ते पलीकडलं हे करा.
हा, पलीकडलं घ्या, पलीकडलं घ्या. घ्या ज्या सगळं सगळं घ्या, काही ठेवू नका.
तरी देखील ती पूर्ण भरणार नाही वजन.
हा.
चला.
पाहूया, ते चाळून घ्या. या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य शिवलिंग जामदाडे हे सोयाबीन चाळतायत.
तरी त्यात माती डागील काय आलेला आहे.
हा.
डागील दुर्कट.
डागील दुर्कट माती.
या ठिकाणी
है वो सब बताओ अभी, है वो सब बताओ अभी, लाइव शुरू है.
कापने का एरिया कितना था, कितना था?
10 into 5 था एरिया.
10 into 10 into 5.
into 5 था area.
10 into 5, उसमें 5, उसमें पूरा वजन कितना निकला था?
थांबा की, त्यांना बघू द्या की, बघू द्या.
थांबा आता, झिरो झाला. थांबा आता, झिरो झाला. हा, झिरो झाला. लावा आता.
आता आता लावा का, आता लावा पिशवी.
हा, झिरो झाला. लावा आता.
इथं रॅन्डम पद्धतीने निवड केलेली आहे आपल्या आगळगावच्या पीक कापणी प्रयोगासाठी कोल्हे गुरुजी यांच्या.
चला.
थांबा थांबा थांबा, त्यांचे ते प्रतिनिधी येतील आणि ते पूर्ण माहिती देतील याविषयी. हा.
आगळगावचे ग्राम विकास अधिकारी कागन साहेब या ठिकाणी त्यांचं प्रोसिजर पूर्ण करताना दिसत आहे.
क्या है, ऐसा नहीं करने का.
पाणी पिएंगे, चलो. हो वहिनी, पाणी बिणी आहे का नाही प्यायला मला?
काय सगळा काटा खाला म्हणले आमचा चवळ्याचा बटाईनं राग केले आम्ही.
तुम्ही कोल्हे गुरुजी, तुमचं जमीन आहे का हे? बघा, यांची जमीन आहे, आगळगावचे कोल्हे गुरुजी आहेत आणि यांच्या जमिनीत चांगल्यात चांगली जमीन रॅन्डम पद्धतीने निवडलेली आहे. किंवा कंपनीने माती टाकलेली आहे, कमरेइतक्या उंचावर असणारी, तरी देखील एवढं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं दाखवत आहे.
बाकी भाग तर 90% गेलेला आहे.
तर 90% पूर्ण खाली पाणी साठलेलं होतं, नदीचा पूर आलेला होता आणि चांगल्या रॅन्डम पद्धतीने निवडलेला असून देखील उतार काहीच येत नाही. अवघा अडीच किलो अवघा या ठिकाणी आपल्या सोयाबीनच्या बियाला उतार पडलेला आहे.
10 बाय 5 मध्ये, 10 बाय 5 मध्ये.
10 बाय 5 त्यांनी निवडलेलं क्षेत्र होतं, त्याची कापणी झाली होती आणि त्या कापणीतलं आपण किती वजन भरतंय ते आपण बघितलेलं आहे सर्वांनी लाईव्ह.
हो वहिनी, हे राहिलेलं कापायचं का मग? सगळ्यांनी हाटली तर होऊन जाईल.
अशा पद्धतीने या ठिकाणी प्रोसिजर चालू आहे.
हो, या इकडे सर.
या की, बोला की तुम्ही.
इकडून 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 असे सर, इकडे या तुम्ही, इकडे. हो, या इकडे सगळे, सगळे या इकडे. हो दादा, उभं राहा सगळे, हे सांगतील सगळे. हो सर, तुम्ही पुढे या.
आता सविस्तर माहिती देतील आपले साहेब, कांबळे साहेब.
काय वजन भरलं जे काय आता इथं आहे ते.
हा. कापणीचं क्षेत्र किती आहे, काय ते.
हा, या इकडे. हो, तुम्ही पुढे या कांबळे साहेब, कांबळे साहेब, तुम्ही पुढे या थोडं. नाही, पलीकडे जाऊ. हा.
बाकीचं कोण काय बोलू.
तुमच्या कशा कशा पद्धतीने होतं पीक कापणीचं ते सगळं सांगा.
हा, शेतकऱ्याचं नाव घेऊ.
होता तर इथं रँडमनुसार 46 लांबी, 20 रुंदी अशानुसार प्लॉट घेतला. 10 बाय 5चा प्लॉट केला. त्यामध्ये वजन, काडाचे वजन 5.880 ग्रॅम आले आणि त्याची मळणी करून धान्याचे वजन 2.
आता आपली प्रक्रिया पूर्ण ओके, धन्यवाद.
प्रयोग पूर्ण झाला हो.